नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. विधान परिषदेसाठी मविआचं जागावाटप ठरलं. ठाकरे काँग्रेसचा फॉर्म्युला फायनल. Mahayuti चा गोंधळ कायम. लोकसभेत धुव्वा उडाला. Mahayuti ला मनोज जरांगे यांचा दुसरा इशारा. लोकसभेच्या निकालांवरून अजितदादा गटाने घेतला धडा. अल्पसंख्याक विभागाची बैठक. राज्यात मुस्लिम आरक्षणाची करणार शिफारस. Sharad Pawar साहेबांना सोडलं तर वडील मारतील, बायकोही नाश्ता देणार नाही, मिटकरींच्या आरोपावर बजरंग आप्पांची टिप्पणी. अंतरवाली सराटीमध्ये गर्दी करू नका, कामाचे दिवस आहेत, कामे उरकल्याशिवाय इकडे येऊ नका, मनोज जरांगे यांचं समाज बांधवांना आवाहन. Hanuman Chalisa आणि देशद्रोहाच्या गुन्ह्यात Navneet Rana, Ravi Rana यांची न्यायालयात हजेरी. बायको मुलगा की भुजबळ, अजितदादा राज्यसभेवर कोणाला पाठवणार? आज संपणार सस्पेन्स. डोंबिवली MIDCत पुन्हा अग्नितांडव. phase2 मधील कंपनीत स्फोट, परिसरात धुराचे लोट, नागरिकांमध्ये घबराट. शिवसेनेचे खासदार रवींद्र वायकर यांचा लोकसभेवरील विजय मॅनेज, दोन पक्षांची थेट पोलिसांकडे तक्रार. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.